भावांनो बहिणींनो, आज हरसूचे पप्पा येणार आहेत आता हेडो मध्ये, यावं इकडं.
मला कशाला बोलवायला लागली काही काम?
आज घरीच आहेत आता ते.
तर हॅलो गाईज, तुम्हाला होळीच्या हार्दिक शुभेच्छा मनापासून. तुमची होळी चांगली जावं, मस्त जावं अशी मी देवाजवळ प्रार्थना करतो. आणि वैसूला लाईक करत जा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करत जा, कारण की वैसू लय मेहनत करून video बनवते कधी बी. कारण की आमचं जेवण बाकी ठेवती, म्हणते की तुम्ही नंतर थांबा थोडं, मला video बनवू द्या, नंतर जेवण बनवते. तर नंतर जेवण आम्हाला बनवून देते, पण पहिल्यांदा video जरूर बनवते, म्हणून तिला लाईक जरूर करत जा. काय कारण की तिची तिला अशी खुशी आहे मनातून. तुम्ही जर लाईक केले की ती जास्त खुश होती की मला किती लाईक आले, पा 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 पा, आम्हाला जेवू बी देत नाही मग.
हो, जेवू देत नाही.
हा,
भावांनो बहिणींनो, तुम्हाला होळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा मायाकून, माया परिवाराकून.
तुमची सगळ्याची होळी चांगली जावं, मस्त जावं, मनापासून मी देवाजवळ प्रार्थना करतो की खरंच मस्त जावं सगळ्याची. तर आता मी आता वैसू तुम्हाला बोलते, मी चाललो जरसा. तर बाय गाईज.
आता नाश्ता पाणी बनवून द्यावं लागन, तर पोहे बनवायचे आता बनवूनच लागन. आमच्या हरसूचा नाश्ता होईल, हरसूच्या पप्पाचाच राहिला, ते कारखान्यात गेलते तिकडे बसायला, तर आता नेमकेच आलेत. तर आता मग ते नाश्ता पाणी बनवून द्यावं लागन, पोह्याचा नाश्ता बनवून द्यायचा आहे. आता बनवते. आणि गोळ्या औषधीनं मग लय डोळे सुजायला लागलेत, हातन हेन, आणि हात पण असा धरू धरू हात दुखतोय, फोन धरू धरू. आणि आमचा हरसू तर खेळायच्याच नांदात असतोय. म्हणलं सुट्ट्या लागल्यात आता तर काही मदत करन, पण काय मदत नाही करत. बरं होते, मदत काय नाही करत.
त्याला कटिंग करायचं तर कटिंग करायचं आहे ना.
जिवार यायला लागले त्याला कटिंग करायला जायचं. मला ते आता ते काय म्हणतोय, संध्याकाळ झाली, सकाळ झालीच म्हणतोय संध्याकाळी जाईन. आणि असंच सुरू आहे त्याचा बाण्यावर बाणा. त्याला म्हणलं मित्रासोबत जाय, तर त्याचं नाही नाहीच चालू आहे. आता मला हरसूच्या पप्पाला द्यायचा आहे पोह्याचा नाश्ता बनवून, तर आता द्यावा लागन, नाहीतर म्हणतीन हेडो काढायच्या नांदानं उपाशी ठेवती.
नाही नाही, तसं काय नाही, आम्हाला हे म्हणा आम्ही तसं बसू शकतो.
<laughs> तसे लय सपोर्ट करतेत ते, घरी असल्यावर येतेत हेडोत पण. आता दोन तीन दिवसापासून घरीच आहेत म्हणा ते आता, त्याच्यामुळं येते तेवढे तेवढे.
ते आता बिमार होते म्हणून घरी येत ते, आता त्याला बरं वाटले आता आहे ना. हा, सूज आली होती त्याच्या आताड्यावर, मग सोनोग्राफी केली तर तवा म्हणजे मला तर इथलं टेन्शन आलं, तर म्हणलं यायला काय झालंय काय नाही, पण मग बरं झालं आताड्यावर सूज निघली, बाकी काय नाही निघलं. मग दवाखाना चालू आहे, वजानं झालं असं, लय वजाचं काम आहे त्यायचं, त्याच्यामुळं मला तर मग काहून झालं तर काय माहिती आहे ना.
नाही ना, वजन नाही होत. ते म्हणे नॉर्मल आहे ते, तसं एवढं काय अवघड आहे.
हा, का गोळ्या औषधी घेऊ घेऊ झालतं का काय, मला हे समजून नाही राहिलं. दवाखाना चालू होता तर आई म्हणे इन्फेक्शन झालं असन काही म्हणे, लयच गोळ्या सुरू होत्या ना.
कशानं नाही ना, ते कशानं बी होऊ शकते ना.
हम्म. तर मला लय टेन्शन आलतं. हे म्हणू लागले लेथान, म्हणजे तिथं दवाखान्यात गेले न लेथान म्हणजे लिहू लागले ते म्हणे किडनीचं काहीतरी आहे. पण मला एवढं टेन्शन आलं, मला त्या दिवशी जेवू वाटत नव्हतं. मी म्हणलं यायला असं काही निघू नाही. मग जावा ती म्हणे आताड्यावर सूज आहे, ते तर होऊन जाईन, दवाखाना करू करून नीट होऊन जातीन, पण किडनीचं म्हणू लागले तर मला लय टेन्शन आलं.
अरे तू म्हणते टेन्शन आलं तर टेन्शन आलं तर मी सगळ्या जमान्याला सांगतो की टेन्शन घेऊ नये. तू टेन्शन घेऊन जगती का काय?
लय टे मग ते मी बिमार असले तर
तुला म्हणतो तर खरे की जिंदगी एकदा येते, डबल डबल येत नाही. माणसाना जगून घ्यावं, टेन्शन घेऊन नाही. अशी
नाही, पण तसं पण असं काही जर सांगितलं मग तुम्ही बराबर ऐकलं नाही म्हणले तर मग मला त्या दिवशी जेव वाटत नव्हतं. असं वाटायचं काय करावं काय नाही, मन नव्हतं लागत.
मग टेन्शन आलं तर बराबर होतं का हे?
पण लय दवाखाना सुरू होता आमच्या मागं, अजून दवाखाना चालूच आहे त्यायचा. पण आता त्याच्या चक्राने राहिले, लय चक्रा यायच्या त्यायला, भयान चालता येत नव्हतं. लय दवाखाना चालू होता ना, अजून पण चालू आहे, पण चक्रा राहिल्या तेव्हा मला करमाय लागलं आता.
तर आता मी बोलतो जरासं. तर गाईज आता तुम्ही सांगा, जर टेन्शन वैसूला आलं, मी बिमार आहे तर बराबर आहे. टेन्शन आल्यानं बिमार खतम होणार आहे का? त्याला दवा गोळ्याच लागतात वैसू. टेन्शन माणसानं घेऊ नाही. आणि जिंदगी हे जिंदगीमध्ये सुख दुःख येतच राहते आणि जरूर येत राहते.
येत
काय त्याला जिंदगी म्हणते.
पण येत राहत आहे, पण
मग दुःख बी आलं ना तर माणसाने एन्जॉय करून काढलं पाहिजे, टेन्शन घेऊन नाही.
एन्जॉय करून ते नाही तर, पण बिमार असलं मेन माणूस घरातलं तर ते लय माणसावर बेतती, लय लय बेतती माणसावर.
अरे व्यक्ती मान मान्य करतो मी, व्यक्ती बरोबर आहे.
मी जर बिमार असले तर तुम्हाला करमतंय का?
नाही करमत नाही, पण टेन्शन घेत नाही मी.
घेता
नाही ना, काहून की जिंदगी आहे ना, त्याच्यामध्ये सुख दुःख हे येत येणारच आहे, त्याला जिंदगी म्हणते. का आपल्याला तरी समजा आपण समजा आता हे एवढं दुःख आहे बरोबर, कोणा कोणाला दुनियामध्ये कसे कसे दुःख आहेत हे तुला माहिती आहे?
आहेत, पण ते मी बिमार असले तर मला लय टेन्शन येतंय.
नाही काय म्हणून अरे टेन्शन माणसाने घेऊ नाही. टेन्शन येत आहे बरोबर, पण घेऊ नाही. काहून काहून की बाई जिंदगीमध्ये आहे ते येणार आहे आणि नीट होणार आहे ना.
आणि कंप्लेंट
चारही दिवसासारखे नसते. आज दुखात आहे बरोबर, उद्या हे चांगला होईल, नीट होईल. आता दवा गोळ्या चालू आहे बरोबर आहे.
गाईज, आतड्यावर सूज आली, ती नॉर्मल गोष्ट आहे. ते डॉक्टर म्हणे की ही नॉर्मल गोष्ट आहे, याच्यात काय अवघड आहे नाही, पण टेन्शन घ्यासारखं काय आहे नाही. पण वैसू लई टेन्शन घेते जास्त जास्त म्हणजे जास्त. ती लढू लागली. म्हणलं लढू नको, आपल्याला लढणं बिलकुल पसंत नाही गाईज. म्हणजे ते वैसूला माहीत आहे, वैसूला विचारा.
<laughs>
मी म्हणतो की लढणं मला पसंत नाही, मला हसणं खेळणं पसंत आहे. का तिला मी म्हणतो की जिंदगी एन्जॉय करून जगायची एकदम फर्स्ट क्लास, की जिंदगीला बी वाटलं पाहिजे की वाह काय जिंदगी जगून गेला माणूस. मरणार तर आहेच आपण एक दिवस, हे तर नक्कीच आहे. पण काहून दुःख हे करून जगायचं, एन्जॉय करून जगायची जिंदगी. तुम्हाला बी सांगतो गाईज, असं नका सम म्हणू की बाबा मग आम्हाला हे खोटं लेक्चर द्यायला लागला. लेक्चर नाही, खरी गोष्ट आहे की माणूस एकदा मरणार म्हणजे मरणार, म्हणजे मग एन्जॉय करून जगायची जिंदगी. जशी आपल्याला चांगली वाटली तशी जगायची, कोणी काही म्हणू, चार लोक नाही अख्खं गाव बी काही म्हणलं तरी घोर नाही, पण आपल्याला जसं आवडतं तसंच जगायचं. Bye guys.
हाव लय बिमार होते ते, आता दोन तीन दिवस झाले त्याला बरं वाटले तर मला आत्ता शिक करमाय लागले, नाहीतर मग मन पण लागत नव्हतं घरात. ती बिमार होते तर वाटलं यायला लवकर बरं वाटा. म्हणजे चक्रा लय होत्या त्यायला, चक्रामुळं आम्हाला टेन्शन होतं, म्हणजे असं चालता सुद्धा येत नव्हतं त्यायला.
ठेवू नको बरं तू, नाही तर ते कानातले काढून घे आणि मोबाईल हातातला घेऊन लगे.
घरात पण चालायला लागले तर झोकं जायचे.
माझ्या पायावर काय मोबाईल
आता त्यायला चक्राने हे राहिल्या तर बरं वाटायला, गोळ्या औषधी लय चालू होत्या. बराबर दिवाळी येऊन आम्ही घरून आलो दिवाळीपासून, तवापासून त्याचा दवाखाना चालू आहे.
जातो पाठव. मग करमत नसेल म्हणून तर मग
बिमारच आहेत ते तवापासून. आता दोन तीन दिवस झाले, आता तब्येत बरी आहे, तर आता मला करमाय लागले.
खाली जाय कटिंग करतो, जाय ना
आता आज कर्म म्हणजे कालपासून करमाय लागले, द्यायला बरं वाटले तर आहे ना. चला बनवू का तुम्हाला आता नाश्त्याला पोहे?
बनव ना.
भैयाचा नाश्ता होईल, भैयाचा नाश्ता झालाय.
हा काय बात कर.
म्हणे कधी येते पप्पा आणि कधी नाही म्हणे, तर मी नाश्ता पाणी आता करून घेतो म्हणे मम्मी. मग त्याचा नाश्ता झालाय आणि तरी त्याचं चालूच होतं, मम्मी पप्पाला फोन लाव, पप्पाला फोन लाव, हरसू भैयाचं. आणि मंदिराचा लाईट तिथं ती चार्जिंग करत होता म्हणून काढलाय.
हा, मी पाहिलं म्हणून तू समजून गेली आहे ना, मग लावून दे ना आता.
हम्म आता तुम्ही लावा चार्जर काढून.
तू अगरबत्ती लावली होती.
हा सकाळी झाली अगरबत्ती. पहा आमच्या गल्लीतलं वातावरण. आज काय कैरीच आली, भाजीपाला काय नाही आला इकायला.
काय करायला लागली वैसू तू?
मंदिराचा लाईट लावले भैयानं पिन काढली होती,
हा वा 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 वा, पाय बरं मंदिराचा मंदिराचा लाईट लावला तर मस्त दिसतंय मंदिर, माहिती आहे का?
कालपासून काढेल होती
लाईट बंद नका ठेव जाऊ तुम्ही, दहा वेळेस सांगलं तुम्हाला.
ते.
हा
हम्म.
आता नाश्ता पाणी बनवून द्यायचा. आणि आज काही पाहावं लागन आता काय भाजी बनवायची तर संध्याकाळी आता पुरणपोळी काही बनवणं लागन.
वा.
भैयाच्या आवड भैयाला लय आवडतंय जेवण पुरणपोळीचं.
हा, मग पुरणाच्या पोळ्या बनवणार आहे का तू?
हम्म. हा, तुमच्या दोघांच्या आवडीचे आहेत ना.
Very nice, very nice, nice nice.
मग आता आणेन मी आता थोडं थांबून.
हा,
आता आईनं हरभऱ्याची डाळ म्हणजे
ते पोरग पाय झोपेले का उठेले? उठव त्याला, उठव चालेल.
झोपेले. हरभऱ्याची डाळ हे सर्व येईन आता आपल्याला.
काय त्याला म्हणाव कटिंग करायला जाय ना.
आता तुम्ही गावाकडे गेले ना तर आई सगळं देईन आता.
हा
हरभऱ्याची डाळ हे तरी रोयानं नेले हरभरं खाल्ले, उंदरायनं खाल्ले, डाळी पुरतं टाकेल होतं तर लय नुकसान. म्हणजे आता समृद्धी रोड बनलाय ना तर लय नुकसान होती मालाची. माझ्या बाबाला लय मालाची टेन्शन असतंय. पण आता आई तुमच्याजवळ डाळी साळी देईनच आता. पुरणाच्या पोळ्या आपल्या गावाकडची गावरान डाळ असती घरच्या वावरातली.
हा, ते खरं आहे.
हम्म. त्याच्यामुळं आता आईच्या तयाऱ्या चालू आहेत आता, म्हणजे ती चालूच राहते. आणि आपल्याला काही गच्ची नाही तर आपल्याला काहीच बनवता. बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या एवढं.